श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या दहा मे रोजी आलेली आहे अक्षय तृतीया. आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्या मराठी लोकांसाठी अक्षय तृतीया हा सर्वात महत्त्वाचा सण असतो. अक्षय तृतीया हे साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असा शुभ मुहूर्त मानला जातो आणि यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी बरेच जण सोनं चांदी खरेदी करतात, परंतु अक्षय तृतीया या दिवशी तुम्ही सोन्या चांदीपेक्षाही काही मौल्यवान गोष्टी खरेदी करू शकता. जर तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही सोन्या चांदीऐवजी या गोष्टींची खरेदी केली तरीसुद्धा त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळणार आहे. सोनं चांदी खरेदी का केलं जातं? कारण असं म्हटलं जातं, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या गोष्टी खरेदी करतो तर त्या अक्षय राहतात आणि त्या कारणामुळे या दिवशी सोनं चांदी किंवा मग मोठमोठ्या वस्तूंची खरेदी केली जाते. गाडी असेल, घर असेल, अशा गोष्टींची सुद्धा खरेदी केली जाते. तर त्याच्यामुळे या गोष्टी खरेदी करणं महत्त्वाचं मानलं जातं. त्याच पद्धतीने आता प्रत्येक जणाचं सोनं आणि चांदीचे बाजारभाव बघता प्रत्येकजण प्रत्येक अक्षय तृतीयेला किंवा कोणत्याही येणाऱ्या शुभ मुहूर्तावरती सोनं चांदी खरेदी करू शकतील असं नाही. परंतु अशा काही गोष्टी आहे की ज्या जर खरेदी आपण केल्या तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहणार आहे आणि या दिवशी तुम्ही या गोष्टी खरेदी करून घरी आणला आणल्यात तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे. कारण या लक्ष्मी या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तू पुरेशा आहेत. मग तुम्ही त्या वस्तूसुद्धा खरेदी करू शकता. आपल्या जीवनात देवाच्या कृपादृष्टीचा कोणताही क्षण क्षय पडू नये आणि आपल्यावर देवाची मर्जी अखंड अक्षय राहावी यासाठी आपण अक्षय तृतीया साजरी करतो. तर यंदा दहा मे रोजी अक्षय तृतीया आलेली आहे. या दिवशी केलेलं दान किंवा मग केलेली खरेदी अक्षय टिकते असं पुराण ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असल्या कारणामुळे आपण या दिवशी दानसुद्धा करायचं आहे. सोनं चांदी जर शक्य नसेल तर कोणत्या वस्तूंची खरेदी करू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त दहा मे रोजी असल्यामुळे तुम्ही दहा मेला पारद शिवलिंग खरेदी करू शकता. पारद शिवलिंग हे घरामध्ये ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर पारद शिवलिंग तुम्ही अवश्य खरेदी करा. त्याची विधिपूर्वक अशी पूजा करा आणि पारद शिवलिंगाचे पूजन केल्याने भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पारद शिवलिंग घरात ठेवल्याने लक्ष्मी आणि कुबेर देवता यांचा घरामध्ये कायम वास असतो. त्याच्यामुळे तुम्ही पारद शिवलिंग खरेदी केलं तर अतिशय उत्तम. दुसरी गोष्ट आहे दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणावा. दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि दक्षिणावर्ती शंख घरात ठेवल्याने लक्ष्मीचा वासही असतो.
त्याचबरोबर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे एकाक्षी नारळ. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात एकाक्षी नारळ अवश्य आणा. मान्यतेनुसार देवी लक्ष्मीची कृपा अशा लोकांवर सदैव राहते ज्यांच्याकडे एकाक्षी नारळ असतो आणि त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्यासुद्धा येत नाही. त्याचबरोबर ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल अशा व्यक्तींनी श्रीयंत्राची खरेदी केली तर ती अतिशय उत्तम मानली जाते, कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करते. त्याचबरोबर अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ मुहूर्त असल्या कारणामुळे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्र ख श्रीयंत्र खरेदी करून आणलं आणि त्याच्यावरती कुंकुमार्चन केलं, त्याची व्यवस्थितरित्या आपल्या घरामध्ये स्थापना केली तर तुम्हाला अक्षय पुण्यफळ मिळणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक येणाऱ्या पौर्णिमेला तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता किंवा मग येणारे जे शुभ दिवस असतात त्या दिवशीसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जेव्हा तुमच्या घरामध्ये नित्यनियमाने पौर्णिमे पौर्णिमेच्या दिवशी किंवा मग शुभ मुहूर्तांवरती कुंकुमार्चन केलं जातं तर माता लक्ष्मी अत्यंत खुश होते, अत्यंत प्रभावी होता प्रभावित होते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव टिकते किंवा सदैव येत राहते. आपले जे काही आर्थिक प्रॉब्लेम्स असतात ते सुद्धा सॉल्व सॉल्व्ह होतात. त्याच्यामुळे तुम्ही असे श्रीयंत्र जे आहे ते नक्की खरेदी करा. त्याचबरोबर ज्यांच्याकडे आता माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, तुम्हाला जर मूर्ती घ्यायची असेल तर तुम्ही तिची खरेदी करू शकता. कासव असेल, कासव घ्यायचं असेल तुम्हाला तर ते कासवसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. कुबेर यंत्र खरेदी करू शकता किंवा मग देवतांच्या अनेक अशा गोष्टी असतात की ज्या ज्या आपल्याला घ्यायच्या असतात परंतु आपण घेणं शक्य होत नाही आपल्याला. बरेच वेळा आपण विचार करूनसुद्धा त्या महाग असतात म्हणून किंवा मग एखाद्या शुभ मुहूर्तावरती घेऊ असं करून करून आपण पुढे ढकलत असतो. तर या गोष्टींची नक्कीच आपण खरेदी करू शकतो. त्याचबरोबर गजलक्ष्मी, भरीव अशा गजलक्ष्मी तुम्ही घरामध्ये घेऊ शकता. गजलक्ष्मी जर तुम्ही दोन घरामध्ये घेतल्या तर कोणत्याही पूजेमध्ये त्यांचा उपयोग होतो. त्याचबरोबर गजलक्ष्मी ह्या सर्वात महत्त्वाच्या मानल्या जातात आणि गजलक्ष्मी जर तुमच्या घरामध्ये असतील, त्यांची पूजा जर तुमच्या घरामध्ये होत असेल तर तुमच्यावरती लक्ष्मी मातेचा नेहमी आशीर्वाद असतो. तर तुम्ही या गोष्टीसुद्धा घेऊ शकता. आता या झाल्या की या थोड्याशा महागामध्ये जातात अशा गोष्टी आहेत, परंतु अगदी सोप्या सोप्या अशा कोणत्या गोष्टी आहेत की जे खरेदी करू शकतो तर ते आहे सर्वात महत्त्वाचं हळद. तुम्ही एक पॅकेटभर म्हणजे अगदी वीस रुपयांची तीस रुपयांची हळद जरी तुम्ही घरी घेऊन आला तरीसुद्धा ते अतिशय उत्तम मानलं जातं. त्याचबरोबर मीठ असेल, तांदूळ असतील, एखादा बरणीभर तुम्ही तांदूळ किंवा एखादा किलो तांदूळ तुम्ही घरी घेऊन येऊ शकता. ते फक्त देवपूजेसाठीच वापरायचे अशा पद्धतीने आपण या गोष्टी ज्या आहेत त्या घरी घेऊन येऊ शकतो. मीठ घेऊन येऊ शकता. मीठ हे सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर तांदूळ, हळद या गोष्टी ज्या आहेत त्या लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. तर या गोष्टींची खरेदीसुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आपल्या देव देवघरामध्ये ज्या कोणत्या वस्तूंची कमतरता आहे, कुंकू असेल, हळद असेल, त्याचबरोबर इतरही काही गोष्टी आहेत की ज्यांची खरेदी तुम्ही नक्की करू शकता. देवतांसाठी कपडे असतील, त्याचबरोबर ज्यांना कोणाला देवघर घ्यायचं असेल तर अशा व्यक्तींनी देवघरसुद्धा या दिवशी खरेदी करू शकता. त्याचबरोबर गाय वासराची मूर्ती, बऱ्याच जणांकडे गाय वासराची मूर्ती नसते, इच्छा खूप असते की आपण घ्यावी परंतु ते शक्य होत नाही. तर अशा वेळी तुम्ही गाय वासराची मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये खरेदी करून आणू शकता, तिची स्थापना करू शकता. बऱ्याच जणांना कलश घ्यायचा असतो, मंगल कलश भरायचा असतो आणि तो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा असतो. मंगल कलश जर आपल्या घरामध्ये असेल, देवघरामध्ये तुम्ही ठेवलेला असेल तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्याला बघायला मिळतात. तर तुम्ही मंगल कलशाची सुद्धा खरेदी क म्हणजे कलशाची खरेदी करू शकता. एक छोटासा कलश येतो तर त्याची सुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर वाटीलोटी, काहींना स्टीलची जर वाटीलोटी वापरत असाल तर चांदीची घ्यायची असते, काहींना तांब्याची घ्यायची असते, तर अशी वाटीलोटीसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. बऱ्याच जणांच्या घरामध्ये घंटानाद करण्यासाठी घंटा नसते, तर ही घंटा जी आहे ती विष्णूंचं प्रतीक असतं आणि हे हा घंटानाद जो आहे तो प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळच्या वेळी झाला पाहिजे. असा घंटानाद जर तुम्ही घरामध्ये कराल तर सर्व सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी तुमच्या घरामधून निघून जातील. तर तुम्ही घंटासुद्धा खरेदी करू शकता. त्याचबरोबर वाजवण्यासाठी शंख वाजवला जातो बऱ्याच जणांच्या घरामध्ये, तर तुम्ही शंखाची सुद्धा खरेदी करू शकता. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांची तुम्ही खरेदी करून आणू शकता आणि आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. फक्त सोनं आणि चांदी खरेदी करणं यालाच महत्त्व नाही, तर इतरही गोष्टींना महत्त्व आहे. परंतु या गोष्टी खरेदी करत असताना लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचं प्लास्टिक म्हणा, सुरी म्हणा, या गोष्टींची खरेदी करू करू नका, कारण हा अतिशय शुभ दिवस असतो आणि जे काही खरेदी करणार आहात त्याच्यामध्ये अक्षय वाढ होत राहणार आहे. त्याच्यामुळे सुरी असेल किंवा मग इतरही धारदार वस्तू असतील किंवा वाईट चुकीच्या गोष्टी असतील तर त्यांची खरेदी या दिवशी चुकूनही करू नका. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.